श्री शुक म्हणतात, श्रीकृष्णांच्या दर्शनाला लालसावलेल्या गोपींचे हे म्हणणे ऐकून उद्धवाने त्यांना त्यांच्या प्रियतमाचा संदेश सांगून त्यांचे सांत्वन करीत म्हटले. उद्धव म्हणाला, गोपींनो, तुम्ही कृतकृत्य आहात. साऱ्या जगाला तुम्ही पूजनीय आहात, कारण तुम्ही भगवान श्रीकृष्णांना अशा प्रकारे आपले मन समर्पित केले आहे. दान, व्रत, तप, होम, जप, वेदाध्ययन, ध्यान, धारणा, समाधी आणि कल्याणाच्या विविध उपायांच्या द्वारा भगवंतांची भक्ती प्राप्त व्हावी एवढाच उद्देश असतो. तुमची पवित्र कीर्ती भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी मुनींनासुद्धा दुर्लभ अशी सर्वोत्तम भक्ती आहे आणि तिचा आदर्श तुम्ही लोकांपुढे ठेवला आहे. ही मोठी भाग्याचीच गोष्ट आहे. ही किती भाग्याची गोष्ट आहे की तुम्ही पुत्र, पती, शरीर, स्वजन आणि घरे सोडून पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांना वरले आहे. हे भाग्यशाली गोपींनो, श्रीकृष्णांच्या वियोगात तुमची त्यांच्या ठिकाणी जी एकांत भक्ती जडली तिचे दर्शन मला झाले. ही माझ्यावर तुमची मोठी कृपाच होय. मी स्वामींचे गुप्तकाम करणारा दूत आहे. देवींनो, प्रियतम श्रीकृष्णांनी तुम्हाला आनंद देण्यासाठी एक संदेश पाठविला आहे. तोच घेऊन मी तुमच्याकडे आलो आहे. तो ऐका. श्रीकृष्णांनी सांगितले आहे, तुमचा माझ्याशी पूर्णपणे कधीही वियोग होऊ शकत नाही. सर्व भौतिक पदार्थांमध्ये ज्याप्रमाणे आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी ही पंचमहाभूते व्यापून आहेत, त्याचप्रमाणे मी मन, प्राण, पंचमहाभूते, इंद्रिय आणि त्यांच्या विषयांचा आश्रय आहे. मीच आपल्या मायेच्याद्वारे पंचमहाभूते, इंद्रिये आणि त्यांच्या विषयांच्या रूपाने स्वतःमध्ये स्वतःलाच उत्पन्न करतो, पाळतो आणि विलीन करतो. मायेपासून वेगळा असलेला आत्मा विशुद्ध ज्ञानस्वरूप असून त्रिगुणांशी त्याचा संबंध नाही. तथापि सुषुप्ती, स्वप्न व जागृती या मायेच्या तीन वृत्तींमुळे तो प्रत्ययाला येतो. जागा झालेला मनुष्य स्वप्नात दिसलेले पदार्थ ज्या मनाने खोटे आहेत हे जाणतो, त्याचप्रमाणे प्रत्यक्ष दिसणारे पदार्थही खोटे आहेत असा त्याच मनाने निश्चय करून निरलसपणे इंद्रियांना विषयांपासून आवरावे. सर्व नद्या ज्याप्रमाणे वेगवेगळ्या मार्गांनी वाहत जाऊन समुद्रालाच मिळतात, त्याचप्रमाणे ज्ञानी माणसांचा वेदाभ्यास, योग, आत्मानात्मविवेक, त्याग, तपश्चर्या, इंद्रिय संयम, सत्य इत्यादी सर्वांचे खरे फळ मनाचा निग्रह करून परमात्म्याला मिळणे हेच होय.
गोपींनो, मी तुम्हाला प्रिय असूनही तुमच्या दृष्टीपासून दूर राहतो. याचे कारण तुम्ही नेहमी माझे ध्यान करीत राहण्यामुळे मनाने अगदी माझ्याजवळ राहण्याचा तुम्हाला अनुभव यावा म्हणून. कारण स्त्रियांचे चित्त आपल्या दूरदेशी असलेल्या प्रियतमाच्या ठाई जितके गुंतून राहते तितके जवळ डोळ्यांसमोर राहणाऱ्याच्या ठिकाणी लागत नाही. कोणतीही वृत्ती मनात उठू न देता संपूर्ण मन माझ्या ठिकाणी लावून जेव्हा तुम्ही माझे स्मरण कराल तेव्हा लवकरच कायमच्या मला प्राप्त व्हाल. हे कल्याणींनो, ज्यावेळी मी वृंदावनामध्ये पौर्णिमेच्या रात्री रासक्रीडा केली होती त्यावेळी ज्या गोपी स्वजनांनी येऊ न दिल्यामुळे व्रजातच राहिल्या व माझ्याबरोबर रासक्रीडेत सामील होऊ शकल्या नाहीत, त्या माझ्या लीलांचे स्मरण केल्यानेच मला प्राप्त झाल्या. श्री शुक म्हणतात, आपल्या प्रियतमाचा हा संदेश ऐकून गोपींना अतिशय आनंद झाला. त्यांच्या संदेशामुळे त्यांना श्रीकृष्णांचे स्वरूप आणि लीलेचे स्मरण होऊ लागले. त्या उद्धवाला म्हणाल्या. गोपी म्हणाल्या, यादवांचा शत्रू पापी कंस आपल्या अनुयायांसह मारला गेला ही अत्यंत आनंदाची गोष्ट झाली. तसेच श्रीकृष्णांच्या आप्तेष्टांचे सर्व मनोरथ पूर्ण झाले आणि ते सर्वजण आता अच्युतांसह खुशाल आहेत, ही सुद्धा काही कमी आनंदाची गोष्ट नाही. हे साधो, एक गोष्ट तुम्ही आम्हाला सांगा. ज्याप्रमाणे आम्ही आमचे प्रेमयुक्त लज्जापूर्ण स्मितहास्य आणि त्यांच्याकडे मनसोक्त पाहणे या उपचारांनी त्यांची पूजा करीत होतो व तेही आमच्यावर प्रेम करीत होते, त्याच रीतीने मथुरेतील स्त्रियांवरही ते प्रेम करतात का? तोपर्यंत दुसरी म्हणाली, अगं सखी, आमचे श्याम सुंदर प्रेमाची मोहिनी घालण्यात निष्णात आहेत आणि श्रेष्ठ स्त्रियाही त्यांच्यावर प्रेम करतात. तर मग जेव्हा नगरातील स्त्रिया गोड गोड बोलण्याने आणि विलासांनी त्यांची पूजा करतील तेव्हा ते त्यांच्यात का बरे रममाण होणार नाहीत? दुसरी एकजण म्हणाली, हे साधो, जेव्हा कधी नागरी स्त्रियांच्या समूहात काही गप्पा चालतात आणि आमचे प्रिय श्रीकृष्ण स्वच्छंदपणे त्यांच्यात सामील होतात तेव्हा कधीतरी प्रसंगवशात आम्हा ग्रामीण गवळणींची सुद्धा ते आठवण काढतात काय? आणखी एकीने विचारले, जेव्हा कमळे आणि कुंदफुले उमलली होती, सगळीकडे चांदणे पसरले होते आणि त्यामुळे वृंदावन रमणीय दिसत होते, त्या रात्री त्यांनी रासमंडल तयार करून आमच्याबरोबर नृत्य केले होते. त्यावेळी आमच्या पायातील नुपुरे वाजत होती. आम्ही सगळ्या जणी त्यांच्या सुंदर सुंदर लीलांचे गायन करीत होतो आणि ते आमच्याबरोबर विहार करीत होते. त्या रात्रींची ते कधी आठवण काढतात का?
आणखी कोणी म्हणाले, आम्ही सगळ्या जणी त्यांच्या विरहाग्नीमध्ये पोळत आहोत. इंद्र ज्याप्रमाणे पाऊस पाडून वनाला जीवदान देतो त्याप्रमाणे श्रीकृष्णसुद्धा कधीतरी आपल्या करस्पर्श इत्यादींनी आम्हाला जीवनदान देण्यासाठी येथे येतील काय? तोपर्यंत आणखी एक गोपी म्हणाली, अगं आता तर त्यांनी शत्रूंना मारून राज्य मिळविले आहे. आता ते राजकुमारींशी विवाह करून सर्व आप्तेष्टांबरोबर आनंदाने राहतील. आता इकडे कशाला येतील बरे? दुसरी गोपी म्हणाली, महात्मा श्रीकृष्ण स्वतः लक्ष्मीपती आहेत. त्यांना कसलीच कामना नाही. ते कृतकृत्य आहेत. आम्ही वनवासी गवळणी किंवा दुसऱ्या राजकुमारी यांच्याशी त्यांना काय करायचे आहे? संसारात कोणतीही आशा न धरणे हे सगळ्यात मोठे सुख आहे, असे पिंगला हिने वैश्या असूनही योग्य तेच सांगितले. हे माहीत असूनही आम्ही श्रीकृष्णांच्या भेटण्याची आशा सोडून देऊ शकत नाही. ज्यांची कीर्ती महात्मे गातात त्यांनी एकांतात आमच्याशी ज्या प्रेमाच्या गोष्टी केल्या त्या विसरणे कोणाला शक्य आहे? पहा ना, त्यांची इच्छा नसताना सुद्धा त्यांना वरणारी लक्ष्मी एक क्षणभरसुद्धा त्यांना सोडून दूर जात नाही. उद्धव महोदय, बलरामांसह श्रीकृष्ण जेथे विहार करीत तीच ही नदी, तोच हा पर्वत आणि तेच हे वनप्रदेश. ज्यांना ते चरण्यासाठी नेत त्याच या गायी आणि त्यांच्या वेणूचे ते स्वर अजूनही येथे घुमत आहेत. येथील प्रत्येक जागी त्यांच्या परमसुंदर चरणकमळांची चिन्हे उमटली आहेत. ती आम्हाला वारंवार नंदनंदनांचीच आठवण करून देतात. त्यांना आम्ही विसरूच शकत नाही. त्यांची ती सुंदर चाल, उन्मुक्त हास्य, विलासपूर्ण पाहणे आणि मधुर वाणी या सर्वांनी आमचे चित्त हिरावून घेतले आहे. त्यांना आम्ही कशा विसरू? हे स्वामी, हे लक्ष्मीनाथ, हे व्रजनाथ, आमची संकटे दूर केलीत. हे गोविंदा, दुःखसागरात बुडालेल्या या गोकुळाला तुम्हीच वाचवा.